मी सोडून येऊ ना तुम्हाला?
हा हा.
आणि उशीर झाला तर?
मग आवरते ना.
आता साडे दहा पावणे अकरा.
हा, आवरते आवरते. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर इथं आम्ही सकाळचा नाश्ता करायला लागलेलो आहे आणि आता तुम्ही मिस्टर काय बोलले ते ऐकलंच असेल. लवकर आवर, आपल्याला जायचं आहे, कारण गाड्या वगैरे सापडत नाहीत, कारण आता आहे स सीझन सणाचा आणि भाऊबीज म्हटल्यानंतर ना सगळे म्हणजे खूप गर्दी असते आणि पावसाचं पण वातावरण आहे, कधी पण पाऊस येतोय काय होतं, त्याच्यामुळं पण हे होते. आणि लवकर आवरायचं म्हणायचं म्हणलं होतं लवकर आवरू आवरू, पण काय लवकर आवरणं होतच नाही अजिबात. घरातलं काम हे ते आणि निघतात थोडे थोडे कामं, त्याच्यामुळं ना घरातलं आवरून निघल्याशिवाय निघताच येत नाही. तर आता नाश्ता वगैरे झाला, स्वयंपाक केला सकाळी, तरी पण लवकर उठले होते मी. त्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, त्यानंतर सगळ्यांना नाश्ता देऊन आम्ही पण नाश्ता केला. आता आम्ही चाललंय आवरायचं आणि इथं भांडे वगैरे घासते रुपाली, तोपर्यंत झाडू वगैरे मारते, आई कपडे वगैरे धुणार आहेत. आम्ही निघणार आहे आज लवकरच. तर रुपालीचे पप्पा पण आलेले आहेत तिला घेण्यासाठी आणि मला तर कोण घ्यायला नाही येत पहिल्यापासून, म्हणजे येत होते पण आता नाही येते. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की रुपालीचे पप्पा येतात तिला घ्यायला, मलाच कोण येत नाही, माझ्या घरचे पण येत नाहीत. आणि तुम्ही ना चार वर्षापासून आता मी व्हिडिओ काढते, ते चार वर्ष झाले माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या घरचे म्हणजे माझे आई वडील कधीच कोणीच माझ्या माहेरचं कोणीच आलेलं नाही आहे. सासरी म्हणजे मुंबईला कोणीच नाही आहेत कधीच, भाऊ पण नाही ना, बहिणी नाही ना, कोणच नाही, कधीच आलेले नाही आहेत. जेव्हापासून व्हिडिओ चालू केले तेव्हापासून म्हणा, पण आधीपासून पण जास्त कोणी येत नव्हतं. दादा यायचे, पण दादा घ्यायला यायचे, मला सोडवायला यायचे, कर्जतला म्हणा इथं म्हणा, लहान मुलं असताना येत होते ते पण, पण आता तर येतच नाही. तर त्याचं कारण पण असेल, तुम्हाला मी सांगितलं असेल नसेल माहीत नाही, पण नाही का आता रुपालीचे पप्पा येतात तर मला पण असं वाटतं की यायला पाहिजे माझ्या पण कोणतरी पप्पा यायला पाहिजे. कधी कधी रुपालीचा भाव येतो तर मला पण कधी कधी असं वाटतं की माझ्या पण भावाने मला घ्यायला यायला पाहिजे.
तिची मम्मी पण आली होती एकदा कर्जतला, तेव्हा पण वाटलं होतं माझ्या मम्मी का नाही येत बरं मग कर्जतला. मला पण असं वाटतं प्रत्येक वेळी की का नाही, म्हणजे का येत नाहीत, मलाच घ्यायला येत नाही, त्यांची येतात घ्यायला, माझंच नाही. तर त्याचं कारण तुम्हाला सांगते. अगोदर यायचे, म्हणजे अगोदर मुलं वगैरे लहान होते तेव्हा मग सगळे यायचे मला घ्यायला, दादा यायचे आणि भैया पण एक दोन वेळा आला होता. पण नंतर नंतर ना असं म्हणजे नंतर नंतर नाही, मग मीच म्हटलं की नका येत जाऊ, मी येत जाईल मनाने स्वतःच येत जाईल. आता काय मुलं झाले थोडीशी मोठी, ये मुलं मोठी झाली त्याच्यामुळं मग मी मुंबईनं म्हणजे इथून कर्जतवरूनच काय मुंबईवरूनच सुद्धा एकटी येते आणि चार पाच वर्षापासून एकटे एकटेच येते. आता ठरवलंय मी एकटेच जायचं, एकटे यायचं आणि धटवायचं जरा थोडंसं. तर आता रुपालीचं कसं आहे, रुपाली पण तिला पण असं वाटतं की मी ताई तुमच्यासारखं मी एकटीने जावं असं तिला वाटतं. किचन स्वच्छ वाळेल आता ह्याने कचरा नेते. रुपाली काय करते बघा. फरची पुसती बाय. आई कपडे धुत्यात. झाले आई कपडे? काय लगेच आता तयारी कर. वेदांत कुठे आहे?
हमेशा खिलाते हैं ऑस्ट्रेलिया को।
आंघोळ नाही?
तो इसका मतलब है क्या इस साल
होय, कधी बोलला रे? उठ की, ये की पटकिनी, कर की आंघोळ. आता इथं आमची कामं आवरलेली आहेत आणि आता आम्ही बॅगी भरायला लागलेलो आहे. काम बीम आवरून सगळे तयार जायची तयारी करायला लागले. अजून काय राहिलं? तुझं तुमचा टावेल तुमचा आंघोळीला घेतला होता ना, तो टावेल कुठे आहे?
नाही तर होतं दीदी सांगितलं.
ते पायाला लावायचं ना. हा हा.
तुमचा अजून गुडघा दुखतो ना?
लय चमकतोय.
कॅल्शियम कमी पडले.
आता बरं आहे तरी, जरा बरी आहे तरी पण कॅल्शियमचे बी महिनाभर गोळ्या चालू.
हा हा, गोळ्या दिलते कॅल्शियम
ते गोळ्या पण नाही, खाण्यातून
हा दिलते ना.
पावडर.
शेंगदाण्याचे लाडू हे खात जा.
दुखतो.
हा बांगड्या एवढं सगळं झाले की.
आम्ही आपण बोलतो.
काय चाललंय?
आवरलं का रुपाली?
आवरायचं चाललंय.
तुझं तरी झालं, माझं किती चाललंय.
झालं. मी माझं किती माझी
तुझा कुतडा आहे, माझा नाही रे.
नाही, कुतुडा नाही झालं माझा.
नाही का?
ते शॅम्पू नाही होत.
क्यू नाही हो गया कुतडा.
दिवाळीच्या घेऊ.
तुला टाइम लागला असता माझ्यासारखा.
हा हा.
दिवाळी बाहेर येतो.
आमची झाली तयारी जायची, बॅगा वगैरे भरून, आणि आम्ही दोघींनी केलेली आहे मॅचिंग मॅचिंग.
दरवाजाला.
तुम्हाला दाखवते. तर बघा बॅग वगैरे भरून झाल्यात.
कुठे गेली अजून दिवाळी भरायची राहिली. रुपाली
हा बघितलं दातातलं काढ.
बरं, दिवाळी भरायची अजून, कसं भरावं ते काही कळणार नाही मला आता. तर इथं झाली तयारी जायची आणि इथं दिवाळी भरायची. आता आम्ही कसं दोघींच्या पण घरी दिवाळी वगैरे करायची नाही आहे, ना रुपालीच्या इकडं ना माझ्या माहेरी, दोघींकडे नाही करायची. त्याच्यामुळे आई म्हटलं की तुम्ही जास्तीचं करा आणि तुमच्या माहेरी घेऊन जा. तर मग म्हटलं ठीक आहे, जाताना आम्ही घेऊन जाईल. तर आणि ती अशी रीत पण असते ना की आपलं फराळ दुसऱ्यांना शेअर करायचं, दुसऱ्या त्यांचं फराळ आपल्याला शेअर करतात म्हणजे, तर त्या ते पण असतं. पण इतक्या वर्ष आम्ही काय जास्त नेत नव्हतो, पण ह्यावेळेस पण आई म्हटलं की करायचं नाही तिकडे, तर तुम्ही तुम्ही घेऊन जा, हे तुमचं काम आहे घेऊन जाणं. तर मग आम्ही शोधत होतो कशात आम्ही भरू शकतो वगैरे, कशात दिवाळी वगैरे. तर पिशव्यांनी काय होतं, पिशव्यात भरलं ना तर मग ते करंज्या म्हणा तर ते फुटतात सगळ्या आणि लाडूचा पण भुगा होतो. तर त्याच्यामुळे मी असं ठरवलं की म्हणजे कशात मी नेऊ शकते किंवा एखादा डबा वगैरे, कारण हे लग्नातले वगैरे भांडे जे आहेत ना ते आमचे आमचे स्वतःचेच आहेत, त्याच्यामुळे एवढं काही हे नाही. पण म्हटलं की एखादं भांडं जर एखादं तिकडं राहिलं तर मग ते राहूनच जातं. त्याच्यामुळं मी ना प्लॅस्टिकचे डबे वगैरे काय आहेत का ते बघत होते. तर रुपाली इथं थांबली होती, तर मी बघते प्लास्टिकचे डबे. तर आईंना सांगितले होते आम्ही की बरण्या वगैरे असेल दु दुकानात तर त्या दहा दहा रुपयाला भेटतात, तर त्या घेऊन येतात. ते पण काही झालं नाही आणणं, मग त्याच्यामुळे ते काही आणलं नाही. पण घरातलेच प्लास्टिकचे डबे जे आहेत त्यावर ते मी भरते घेते. तर असा विचार केला अगोदर की मी स्टीलचा डबा घेऊन जाते, त्याच्यामुळे कसं त्याच्यामध्ये भरलं ना तरी ते व्यवस्थित आपलं जाईल, पण सगळी दिवाळी आपण त्यामध्ये भरू शकतो. पण ते परत मग विचार केला की नको.